ताक जे आहे की खूप जण बोलतात की ताक हे उन्हाळ्यात पिलंच पाहिजे, जेवण झाल्यानंतर तुम्ही ताक प्या किंवा जेवण करताना ताक प्या, त्याने तुमचं अन्न जिरतं किंवा ताक हे थंड पेय आहे. आणि खूप ठिकाणी आता मी रिसेंटली ऐकलं की ताक हे उष्ण पेय आहे. तर नक्की याची समज गैरसमज काय आहे ताकाचा आणि ते उन्हाळ्यात पिलं पाहिजे का कंपल्सरी?
आता कसं आहे, ताक हे जे आहे तर हे त्रिदोषघ्न आहे. म्हणजे जे काही तुमच्या शरीरातले तीन दोष आहेत, वात, पित्त, कफ, ते तिघांनाही कमी करणारं हे द्रव्य आहे. ओके. ताक हे खरंच अमृताप्रमाणे काम करतं. म्हणजे जर तुम्हाला मोठे डायजेशनचे इश्यूज असतील, अर्श म्हणजे पाईल्स असेल मूळव्याध किंवा ग्रहणी कोलायटिसचा आजार वगैरे असेल तर त्याच्यावर ताकासारखं उत्तम औषध नाही. ताकापासून आयुर्वेदामध्ये बरेचसे औषधही बनवले जातात. पण हे नक्की ताक कसं प्यायलं पाहिजे हे महत्वाचं आहे. हल्ली टेट्रा पॅकमध्ये ताक मिळतात, तर शक्यतो ते सेवन करू नये. किंवा जेव्हा तुम्हाला तहान लागली आहे तेव्हाही तुम्ही ताक पिऊ शकता, कारण का ताक हे उत्तम तृष्णाशामक आहे, म्हणजे तुमची तहान कमी करणार आहे.